आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राजर्षी छत्रपती शाहू स्मारक न्यासाच्या वतीनं दिला जाणारा शाहू पुरस्कार ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांना जाहीर झाला आहे. पुरस्काराचं हे 39वं वर्ष आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज कोल्हापूर इथं वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी हा पुरस्कार प्रदान केला जाईल. 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा आज दुर्गराज रायगडावर साजरा झाला. महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि जतन होण्यासोबतच गडकिल्ले अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. रायगडावरील राज सदरेवर मंत्री भारत गोगावले यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतरच्या कार्यक्रमात शिंदे बोलत होते. रायगडाच्या पायथ्याशी उभारण्यात येत असलेल्या शिवसृष्टीला निधी कमी पडू दिला जाणार नाही, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हणाले. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग आणि नवनवीन प्रयोग करून कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कृषी विज्ञान केंद्राच्या संशोधकाचं मार्गदर्शन घ्यावं, असं आवाहन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. केंद्र सरकारच्या कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आज बुलढाणा जिल्ह्यात केळवद इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षा 2026च्या पूर्व प्रशिक्षणाकरिता विनामूल्य प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व परीक्षण केंद्रातील प्रवेशासाठी प्रवेश परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं राज्यस्तरावरून घेण्यात येणार आहे. या परीक्षेकरिता जाहिरातीत नमूद केलेल्या अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. परीक्षेचा ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरण्याकरिता दिनांक 3 ते 27 जून 2025 असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख 27 जून 2025पर्यंत आहे. परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 30 जून 2025पर्यंत आहे. प्रवेश परीक्षा दिनांक 27 जुलै 2025 रविवारी ऑफलाईन पद्धतीनं होणार असून परीक्षेची वेळ सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राहील. हवामान. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातल्या नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये उद्या वादळी पर्जन्यमानाचा इशारा देण्यात आला असून या दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट होऊ शकतो, असा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.